शाळेत गेला नाही? शाळेत का नाही गेला तू? आ, का गेला नाही? गाव कुठला तुमचा? गारगाव का? गारगाव गावातला आहे तू? हट, गारगावमधला आहे ना तू? आ, कुठे गेले परतू? कुठे गेले? कुठे परतू गेले?
काल्या कोकून दाखव.
अरे कुठे तू? हट करतो नुसता. ही कुठे गेले परतू? कुठे गेले? कुठे गेले परतू? कुठं कुठे गेले परतू? काका कुठे आहेत? काका कुठे आहेत? कुठे आहेत?
काल्या कोकून दाखव. कोकून.
काल्या.
कोकून दाखव.
कुठे परतू? कुठे परतू? कुठे परतू? कुठे परतू? काय?
हो.
हो.
कुठे परतू?
कुठे परतू? परतू कुठे? कुठे परतू? परतू कुठे?
परतू कुठे आहे?
परतू कुठे आहे? कुठे गेले? हो, हा, कुठेशी आहे? कुठे कुठे परतू? हा, तू सकाळी नाश्ता केला का? नाश्ता केला? शाळेत गेलता? शाळेत गेलता का? हो हो का? कुठे परतू? कुठे परतू? परतू कुठे? परतू कुठे? परतू कुठे? परतू परतू कुठे? कुठं कुठे गेले? कुठेशी घरात आहे का परतू? कुठे आहे? घरात आहे? घरात आहे का? हो. हां, मग सकाळी नाश्ता केला का तू? सकाळी नाश्ता केला? केला का नाश्ता? जेवला? दुपारी जेवला?
आई कुठे? घरात आहे?
हो. बाबा घरात आहे का? कुठे कुठे आहे? घरात आहे का? काळू दादा, काळू दादा, परतू कुठे शाळेत गेले का? हो. कधी येणार आहे? येईल का? येतो का गारगावच्या बाजारामध्ये? येतो का तू? गारगावचा बाजार भरला, येतो? येतो का गारगावच्या बाजारामध्ये? येतो? येतो. काय काय आणलं बाजारामधून? काय काय आणलं बाजारामधून? बोंबील, वाकट्या येतात का तुमच्या बाजारमध्ये? येतात. हो. कधी आणल्या होत्या तू? कधी आणल्या होत्या? कधी आणल्या होत्या? हो.
आज बाजार भरले कधी? हा, रविवारी. रविवारी बाजार भरतो ना? हो.
काल्या खोकून दाखव.
रविवारी नाही, बुधवारी.
बुधवारी का रे? बाजार कधी, रविवारी भरतो का बुधवारी? कधी भरतो? हो फक्त हो.
काल्या.
काल्या.
कुत्र्यांना बोलव, यू यू कर.
युकर युकर.
कर you you You.
you. युकर. परतू कुठे गेले? परतू कुठे गेले? कुठे गेले?
ते बारकी पोर त्यांना त्याला आवाज.
कुठे गेले? कुठे गेले परतू? शाळेत गेले का? शाळेत गेले? तू गारगावचा ना रा? नाही, जाम संघ खोटा बोलतोस. आ हो, खोटा संघ जाम बोलतोस ना रे तू? आ हा, खोटा कशाला बोलतोस तू? जाम संघ खोटा बोलतोस ना रा? खोटा संघ जाम बोलतोस तू. हा, तू गारगावमधला संघ ना रा? हा, गारगावमधलाच ना?
वाऱ्या पडलेल तर ते पोऱ्या.
हो. हा हा.
नाही सांगता.
काय? हा. नाही.
बिस्किट खातो का?
काय?